dhokla तयार करताना त्याचं अचूक प्रमाण आणि सोपी पद्धत आपण पाहणार आहोत, ज्यामुळे तुमचा ढोकळा कितीही वेळा केला तरीही इतका मस्त स्पंजसारखा आणि जाळीदार तयार होईल. तो अजिबात आतून दाटल्यासारखा किंवा कच्चा चिवट अजिबात होणार नाही. असा स्पंजसारखा जाळीदार ढोकळा मिक्सरचा वापर करून कसा बनवायचा ते आज आपण इथे पाहणार आहोत. नमस्कार, मी Golden Diary 708 मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे आपण मिक्सरचे भांडे घेऊन 2 टेबलस्पून इतकं खायचं तेल वापरूया. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे आणि पोहे खाण्याचा चमच्याने जर घेतलं तर 6 चमचे तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून पाणी घालायचे आहे आणि पोहे खायचा चमचा जर वापरला तर 6 चमचे पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे. साखर साधारण 3 टेबलस्पून आपल्याला वापरायची आहे आणि पोहे खायच्या चमच्याने जर पाहिलं तर 6 चमचे साखर आपल्याला इथे घ्यायची आहे. चवीपुरता मीठ म्हणजेच साधारण 0.75 चमचा मी मीठ इथे घातलेला आहे. हिंग डाळीचं पीठ असल्यामुळे पोटाला बाधायला नको म्हणून 1/4 चमचा मी इथे हिंग घेतलेला आहे. फक्त 2 चिमूट हळद घालायची, जास्त घातली तर ढोकळ्याला लाल पॅचेस येतात आणि ढोकळ्याला लाल रंग येण्याची शक्यता असते. हळद आणि खाण्याच्या सोड्याची रिॲक्शन झाली तर ढोकळा लाल रंगाचा होतो. हे इथे आपण सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व घेतलेलं आहे. हे साधारण 1 टेबलस्पून लिंबू सत्व आपण घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने आपण 1 चमचा सपाट असा लिंबू सत्व घ्यायचा आहे. आता झाकण लावून एक जीव होईपर्यंत मिक्सरमध्ये फेटून घ्यायचं आहे. लिंबू सत्व जर हे नीट मिक्सरमध्ये बारीक झालं नाही तर ढोकळा खाताना त्याचे आंबट खडे लागतात. डाळीचं पीठ इथे 1 कप घ्यायचं आहे. वजनी प्रमाण जर पाहिलं तर 125 ग्रॅम इतकं मी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे विकत आणलेलंच पीठ आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कपाचं जर पाण्याचं प्रमाण पाहिलं तर अर्धा कप इतकं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. 1 मिनिट तरी छान असं हे फेटून घ्यायचं आहे. आता आपलं मिक्सरमधून हे फेटून झालेलं आहे. साधारण इतकं पातळ आपल्याला हे पाहिजे आहे. जितकं छान असं आपण फेटून घेऊ तेवढं आतून जाळी छान पडते. आता हे फेटलेलं पीठ जे आहे तर ते साधारण 20 ते 25 मिनिटं तसंच ठेवायचं आहे. जर जास्त वेळ असेल तर 1 तास जरी तुम्ही ठेवलं तर चांगलंच आहे. आता पूर्वतयारी जर म्हणाल तर ह्या टीनला आपण बटर पेपरने कव्हर करून घेतलेलं आहे आणि सर्व बाजूंनी मी तेल लावून घेतलेलं आहे.
इथे आपण खोलगट ताट, चाळणी, कुकरचा डब्बा, केकचा मोल्ड असं तुम्हाला जे सोयीचं असेल तर ते तुम्ही भांडं घेऊ शकता. इथे आता मी 20-25 मिनटं ते पीठ तसंच ठेवल्यानंतर साधारण 1 टीस्पून सोडा वापरलेला आहे. पोहे खायचा चमचा जर घेतला तर बरोबर पाऊण चमचा एवढा सोडा त्यात घालायचा आहे. अर्धा मिनटं मिश्रण हे मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे. आता या स्टँडवर मोठ्या आचेवर साधारण 5 मिनटं व नंतर मध्यम आचेवर साधारण 20 मिनटं असा हा आपला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. इथे आपण फोडणी करण्यासाठी 1 टेबलस्पून एवढे तेल गरम करून घ्यायचे आहे. 1 चमचा मोहरी तडतडली की नंतर लगेच त्यात जिरे, 2 चिमूट हिंग, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा पांढरे तीळ, कढीपत्ता, अर्धा चमचा साखर, चवीपुरता मीठ आणि थोडंसं पाणी घालून उकळून घ्यायचं आहे. ही फोडणी चवीला खूप छान लागते. आता हे मिश्रण आपण छानपैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे साखर, मीठ सगळं काही छान विरघळलं पाहिजे आणि थंड करून घेऊया. आता आपल्याला इथे ढोकळ्याची चटणी बनवायची आहे. साधारण मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, त्यात 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडा 1 इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. ढोकळा कापल्यानंतर बाजूने जे तुकडे असतात तर ते 2-3 पीस त्या चटणीमध्ये आपल्याला घालायचे आहेत किंवा मग तुम्ही त्याऐवजी शेवसुद्धा मिक्स करू शकतात. ही चटणी अगदी हलवाईच्या दुकानात जसं आपण ढोकळा घ्यायला जातो आणि तशी चटणी आपल्याला भेटते, सेम तशीच लागते ही चटणी आणि खूप टेस्टी लागते. आता ह्यात मी थोडीशी नावाला साखर घातलेली आहे, थोडं मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला किती पातळ पाहिजे किती नाही त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायची आहे. आता इथे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी स्पंजसारखा मऊ लुसलुशीत ढोकळा झालेला आहे आणि ही चटणीसुद्धा अगदी तिथे बनते तशीच ही चटणी झालेली आहे. ही आपण जी फोडणी बनवली होती तर ती फोडणी पूर्ण गार झालेली आहे आणि आपण वरती ढोकळ्यावरती छानपैकी सर्व करून घेतो आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि असा ढोकळा तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. अगदी मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि केल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्ससुद्धा शेअर करा.
जास्तीत जास्त हा तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि मी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद करते की तुम्ही हा व्हिडिओ बघितला. Thank you.